हा जो काही तुम्ही 4 दिवस सुरमई पहाट आयोजित केला होता, यामुळे तुम्ही सुपर डुपर हिट झाला आहात. पहिलेही होता, पण यावेळेस खूपच प्रेक्षकांमध्ये तुमच्याबद्दल प्रेम दिसून येते. काय सांगाल?
नक्कीच की गेले 17-18 वर्षामध्ये मी दीपावली सकाळ पाठ करत असतो. कायम सातत्याने करत असताना मला स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांनी ही सुरुवात करून दिलेली आहे. आणि ती सुरुवात केल्यानंतर मी जे सातत्य ठेवलंय ते इथून पुढे मी जोपर्यंत आहे त्यानंतर माझ्यानंतर सुद्धा हे परंपरा चालू राहील, ही ह्याच्यामध्ये काही बंद पडणार नाही. आणि मला चांगले चांगले कलाकार गायक आले पाहिजे त्या ठिकाणी माझी कायम सातत्याने 1-2 महिने 3 महिने आधी नियोजन असतं आणि ते नियोजन सातत्याने मी करत असतो.
खूपच कष्ट घेतलेले आहेत तुम्ही या प्रोग्रामबद्दल आणि त्याचं फळही तुम्हाला मिळालं, कारण जाताना प्रत्येक स्वतःच्या चेहऱ्यावरती आनंद घेऊन गेलेला व्यक्ती फक्त राजेंद्र जगताप यांचंच नाव घेतोय. काय सांगाल?
माझं नाव घेणं म्हणजे हा कार्यक्रम मीच करतोय ना, त्यामुळे माझंच नाव घेणार. आणि सातत्याने करत असल्यामुळे ते लोकांना माहिती आहे की राजेंद्र जगताप दिवाळी आली की आठवण येते लोकांना की कार्यक्रम निश्चित चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेत असतात आणि अनेक कार्यक्रम घेतात ते पण चांगल्या पद्धतीनेच असतात. एकच कार्यक्रम असा आहे असं नाही आहे, धार्मिक कार्यक्रम असेल कुठलाही असू द्या, शिक्षण क्षेत्रात असू द्या, जे जे कार्यक्रम कामगार क्षेत्रामध्ये पण जे कार्यक्रम करायचे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने केले. आता संस्थेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम मी मोठे मोठे केले आहेत आणि आजही करतोय आणि तो पण चालू राहणार.
तुमची सुरमई पहाट 17 वर्षाची झालेली आहे, कसा होता हा प्रवास?
सगळ्यात हा प्रवास यावेळेस जी झाली, याच्या आधी झाली पण यावेळेस फारच उच्चांक गाठला. आणि आपल्या या ठिकाणी जे लाईव्ह ठेवलं होतं, आपण लाईव्ह काढले होते, त्याच्यामध्ये मला वाटतं कालचा आकडा होता 17,000 लोकांनी घरी बसून पाहिले.
पण तुम्हाला सभागृह भरल्यानंतर बाहेर पण स्क्रीन लावावी लागली, खुर्च्या टाकाव्या लागल्या, काय सांगाल याच्याबद्दल?
तर सभागृह छोटं पडल्यामुळे ही स्क्रीन टाकून म्हटलं बाहेर लोकांची सोय करावी. मग माझ्या लक्षात आल्यानंतर स्क्रीन लावली आणि त्या ठिकाणी लोकांना खुर्च्या मागून त्या ठिकाणी बसवलं.
17 वर्षात पहिल्यांदाच असं झालं, तर हे याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
श्रेय तसं जर म्हटलं ना, तर श्रेय मला घेण्यापेक्षा मी श्रेय घ्यायच्या ऐवजी मला जनता जे आशीर्वाद देते तेच माझं श्रेय आहे. सर्वांना दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छाही देतो आणि केलेल्या कामाची माझी पावती सातत्याने मला मिळत असते, कारण मी मन लावून सगळं कार्यक्रम करत असतो. आजपर्यंत मला वाटतं मी 2001 पासून आज 25 वर्ष झालं मी या परिसरामध्ये सातत्याने कार्यक्रम घेत असतो. सातत्याने काम करताना म्हणजे कुठलंही काम असू द्या, कामामध्ये तर खंड नसतोच, पण कार्यक्रम सुद्धा माझे तेवढ्याच पटीने असतात. आणि कार्यक्रमाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचे म्हणजे अर्थनीती जी लागते ती स्वतःचीच असते. कुणाकडून मी कधी आजपर्यंत मी कुणाला म्हणजे मी माझ्याकडनं वर्गणी देतो, माझ्याकडनं सगळे, पण मी कुणाला स्पॉन्सर म्हणून याच्यामध्ये कधी आजपर्यंत घेतलेलं नाही. सगळ्याच कार्यक्रम
काल इथे राजकीय मंडळी पण बऱ्या मोठी मोठी राजकीय मंडळी इथे उपस्थित होती, तर कालचं तुम्हाला कसं वाटलं एकदम, म्हणजे त्यांचं जे काही त्यांनी स्टेजवरती तुमच्याबद्दल बोलले, तुमचं कौतुक केलं, तो क्षण कसा होता?
चांगलाच होता, कारण त्यांनी आता आतापर्यंत पाहिलंय की माझ्या कार्यक्रमाची स्तुती करायला, कारण उशीर झाला वाटतं करायला काही ना, ते केले ते त्यामध्ये आहे. आणि ज्यावेळेस स्वर्गीय आमदार इथं नगरसेवक होते 1986ला, 86मध्ये मी त्यांच्याबरोबर होतो. आणि नंतर काल जे आमदार शंकर जगताप त्या ठिकाणी आले ते त्यावेळेस लहान होते आणि ते लहान असल्याने पहिल्यांदा 2007ला ते नगरसेवक झाले आणि तिथून पुढे ते माहिती झाली, तोपर्यंत लोकांना माहिती पण नव्हती. आणि आमदारांचं आणि माझं जे काय बॉन्डिंग होते हे सगळ्या जनतेला माहिती होतं आणि आजही माहिती आहे.
काल बरीच मंडळी राजकीय तिथे आली, त्यांनी सांगितलं की सगळे एकसोबत राहूया, जरी वरिष्ठांची मर्जी सांभाळावी, तसेच कार्यकर्त्यांची मर्जी सांभाळावी, परंतु सर्वांनी एकत्र राहावं. तुम्ही याबद्दल काय सांगाल?
आमची इच्छा आहे एकत्र राहावं, पण आता त्यांची वेळ आलेली आहे एकत्र ठेवायची. आम्ही तर आमची वेळ आली त्यावेळेस आम्ही बरोबर गेलो आणि एकत्र राहिलोय. आणि ज्या ज्या वेळेस एकत्र विधानसभा येते, लोकसभा येते, त्यावेळेस मी माझी सातत्याने सगळ्यांना मदत असते. आता आमच्या वेळेस मदत करायची हे त्यांनी ठरवायचे.
हा, तो जो हे जे एवढं मोठं नाट्य सभागृह इथे उभं राहिलं आणि आज त्याच्यामुळेच एवढा मोठा सुंदर असा सुरमई पहाट आपण सगळ्यांनी अनुभवली, याबद्दल काय सांगाल? हा प्रवास कसा होता नाट्य सभागृहाचा?
प्रवास होता ॲक्च्युली गार्डनला डायनासोर गार्डन होतं पूर्वी. डायनासोर गार्डनमध्ये नाट्य आपलं सकाळपाठची सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप आम्ही सातत्याने विचार करायचे की जागा रिझर्वेशन मी ह्या ठिकाणी जागा आरक्षित आहे, तर ती जागा आरक्षित असताना एवढ्या कालावधी सुद्धा गेला त्याला ताब्यात मिळत नव्हती. तर मिळण्यासाठी काय करायचं, तर मी ते ठरवलं. मग शिवाजी पाडवळे असून अजून दोघं जण होते. त्या ठिकाणी 40,000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट होता, तर 5,000 स्क्वेअर फूट ह्या लोकांना काढून दिला. तत्कालीन आयुक्त त्यावेळेस राजीव जाधव होते, त्यांना मिटिंगमध्ये यांना मिटिंग करून त्यांच्यामध्ये मिटिंग घेतल्यानंतर त्यांना सांगितली 5,000 सोडून त्या 35,000 स्क्वेअर फुटामध्ये जेवढं बसेल तेवढं करा. तर जवळजवळ आता 625 आसन संख्येचं हे नाट्यगृह तयार झालेलं आहे. आणि हे तयार झाल्यानंतर त्यावेळेस जे बजेट होतं ते फक्त 25 कोटीमध्ये नाट्यगृह झाले. आज जर असतं तर ते 100 कोटीच्या आसपास गेलं असतं. ती दूरदृष्टी होती की लोकांना आपल्याला कालांतराने हे नाट्यगृहामध्येच हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. जे इथं आपल्या नाट्यगृहामध्ये जे कार्यक्रमाला चांगलं हे येतं, इंटरेस्ट येतो तसा बाहेर त्याचा आवाज फाटल्यामुळे त्याला एवढं प्रोत्साहन मिळत नाही. त्यामुळे हा आत्तापर्यंत आम्ही विचार केला की हे नाट्यगृह चांगलं सक्सेस झालं आणि याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढे काही नाट्यगृह पुण्या पिंपरी चिंचवडमध्ये झाले ही अजितदादांच्या काळामध्येच झालेली आहे. त्या काळामध्ये त्यांनी अजितदादांनी पाठपुरावा केला, ज्या ज्या जागा असतील त्या ताब्यात घेण्याचे. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सांगितलं तुम्हाला काय अडचण आहे, त्यांनी ज्या अडचणी होत्या त्या अडचणीचा मार्ग सांगितला, आम्ही त्या अडचणी मार्ग सोडवला आणि हे नाट्यगृह आपल्या इथंच केलं. अजितदादांनी मग नदी मांडगुळ तर असेल तुमचं चालेल इथं चिंचवडला लांडगे सभागृह असेल, असे अनेक नाट्यगृह पिंपरी चिंचवड झाले जे पुण्यामध्ये पूर्वी लोकांना जायला लागायचं. आता पुणे लोक विसरून गेली, आता पिंपरी चिंचवडला 5-6 नाट्यगृह चांगले झाले, त्यामुळे लोक आता पिंपरी चिंचवडमध्येच तेवढे नाट्यगृहाचे नाटक सुद्धा चांगले चालतात आणि तेवढे गर्दी लोक झालेली आहेत. नाट्यगृहामध्ये जे कार्यक्रम होतात ना त्याच्यामुळे हा सगळ्यांच्यापेक्षा मला फार मोठा आनंद आहे. जरी माझ्या ह्या नाट्यगृहाला मी एवढं श्रेय घेऊन माझं नाव जरी नसेल तरी मला त्याचा फार आनंद आहे. नावापेक्षा सगळ्यांनी नाव घेतात तेच माझं नाट्यगृहाचं मध्ये नाव आहे.